वाशिम जिल्हा परिषद महिला परिचर महासंघाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्रलंबित प्रश्नांसाठी एकदिवसीय धरणे आंदोलन.
करण्यात आलेले आहेत. त्यांच्याकडूनच आपण आपल्यासोबत जिल्हा अध्यक्ष आहेत महिला परिचर महासंघाच्या वाशिम जिल्हा, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ की त्यांच्या मागण्या काय आहेत, नेमकं त्यांनी आज एक दिवसीय आंदोलन कशासाठी ठेवलेलं आहे, त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊ. काय काय आपल्या मागण्या आहेत, काय सांगता?
माझं नाव जिल्हा परिषद महिला परिचर महासंघाच्या वतीने मी अरुणा वानखडे जिल्हा अध्यक्ष बोलत आहे.
हा समोर आहे.
जिल्हा अध्यक्ष अरुणा वानखडे बोलत आहे. सर, आमच्या मागण्या आहे सर, आम्ही 11, 12, 13 तारखेला आम्ही धरणे आंदोलन केलं होतं पण आझाद मैदानवर, पण आम्हाला काहीही तिथून प्रोत्साहन भेटलेला नाही. मग नंतर आम्हाला सांगितलं, मग आमची बैठक लावण्यात आली की तुम्ही या इथं आझाद मैदानावर आणि बैठकीमध्ये सामील केलं सर, तिथं आम्हाला काही भेटलं नाही. एका दिवस तर तुम्ही आंदोलनसुद्धा करा म्हणे, पण आंदोलन जिल्हा परिषदला करा म्हणे. आम्हाला असे हुडकावून लावण्याचा प्रयत्न केला मंत्री महोदय साहेबांनी. मग आम्ही आज दिनांक 19/8/2025ला आज आम्ही आंदोलन हे आंदोलन एका दिवसात करण्यात आलं. नंतर मग आमच्या मागणी आहे सर, किमान वेतन देण्यात यावे आणि अंशकालीन नावात बदल करण्यात यावे आणि 26,000 आम्हाला वेतन मिळावे. बस आमची एवढी हे आहे. अपघात विमा कवच देण्यात यावे सर आम्हाला, कारण गणवेश, भाऊबीज हे पण देण्यात यावे सर, कारण आम्हाला 3,000 रुपये मानधन भेटते सर. या 3,000 रुपयावर आमच्या मुलाचं शिक्षण पण होत नाही सर, शिक्षण पण होत नाही. आणि उपकेंद्रामध्ये सर आम्हाला खूप कामं करावं लागतात. 8:30 वाजता जावं लागते सर. नंतर 8:30 वाजता गेले की साफसफाई करावं लागते. साफसफाई झाल्यानंतर डिलिव्हरीचा पेशंट येते सर. डिलिव्हरी झाली की सर आम्हाला अजून खेड्यावर जावं लागते सर. NM म्हणतात सर तुम्ही मागून या, ते चालल्या जातात सर MPWच्या गाडीवर. माझ्या महिला सर एक बॅग घेऊन जाते सर, कुठूनही गाडी घेऊन, कोणाच्याही गाडी घेऊन जाते सर, पण एक तिकीट पण भरत नाही सर माझ्या महिलांची. माझ्या महिलांना काहीच मोबदला भेटत नाही.
पूर्ण वाशिम जिल्ह्यात आपल्याला जायला लागते का? कुठं पण पाठवलं तिथं?
कुठेही पण पाठवले तर जावं लागते.
तर ते त्यांनी
आपापले खेडे आहेत उपकेंद्र.
म्हणजे पैसे आपल्याला स्वतः खर्च करायचे तिथं आणि मानधन फक्त 3,000च भेटते, बाकी सगळा खर्च आपल्याला करणं लागते.
आपल्याला
जाणं खेड्यावर, कोणत्या पण खेड्यावर तुमची ड्युटी लागली, तुम्हाला तिथं पाठवलं, तुम्हाला तिथं आपल्या सो खर्चानं जावं लागते.
खर्चानं जावं लागते सर. साफसफाई आम्हाला मोबदला हो.
मिळत नाही. आणि NM सोबत तालखेडा आहे सातखेड्यावर जायचं म्हणलं की 100 रुपये तिकीट आहे सर. येणे म्हणतात कशाला कोणी या, तुमची ड्युटी आहे, आम्हाला काही करावं लागत नाही. मग आम्ही नंतर उभं राहतो सर, 5-5 किलोमीटर पायी जातो. पायी जाऊन आम्हाला कोणता गाडा मिळत नाही, काय मिळत नाही. नंतर वेळ आली, वेळ झाली की म्हणतात तुम्हाला कशाला वेळ झाली, कशाने वेळ झाली, तुम्ही लवकर काहून नाही आल्या, तुमची ड्युटी आहे ना, तुम्हाला समजत नाही का तुमच्या वेळेवर यायचं म्हणून. सर आमच्यावर इतका अत्याचार होत आहे की आम्हाला सांगूच नाही.
कोरोना काळामध्ये काम केलं सर आम्ही, आम्हाला एक रुपया मोबदला भेटला नाही सर. आम्हाला कोरोना काळात काम केलं, एक बी रुपया भेटला नाही आम्हाला.
एक पण मोबाईल भेटला नाही. अच्छा, सो करतानाच आपण जाता खेड्यावर कुठं पण ड्युटी जिथं लागली तिथं आपण सो करतानाच जाता.
हो सर.
आणि मानधन किती भेटते आपल्याला आता?
3000 रुपये, 3000.
3000 रुपये फक्त.
हो.
तर हे आपल्यासोबत आज महिला परिचर महासंघाचे जिल्हा अध्यक्ष, काही महिला इथं सदस्य होत्या, त्यांनी त्यांची परिस्थिती सांगितली. आज त्यांना वाशिम जिल्ह्यात कुठं पण कोणत्या पण खेड्यावर ड्युटी लागली तर त्यांना जावं लागते.
रात्री बेरात्री पण झाला, तशी डिलेवारी असली तरी जायला लागते.
रात्री बेरात्री डिलेवरी असो काही असो, कोणत्या पण सुखसुविधा घ्यायच्या असो त्यांना तिथं पोचावं लागते. पण ते त्यांच्या सो खर्चाने पोचावं लागते आणि त्यांना मानधन फक्त 3000 रुपये भेटते. त्यामुळेच त्यांनी इथं आज एक दिवसाचं आंदोलन इथं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर वाशिम येथे केलेलं आहे.
मेश्राम, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष, शरदचंद्र पवार पक्षाची. आज इथे प्राथमिक आरोग्य केंद्रातून अनेक महिलांचं उपोषण सुरू आहे. यांना माझा जाहीर पाठिंबा आहे आणि यांच्या ज्या मागण्या आहे अतिशय रास्त आहे. यांचा कधीच वाढीव पगार नसतो, यांचा बिलकुल ठरलेला एक पगार, ठरलेली एक रक्कम यांना देण्यात येते आणि दरवर्षी सगळ्यांची, म्हणजे केंद्र सरकार असो की राज्य सरकार असो, यांचा जर पगार वाढवला येतो, यांना जर सगळे नियम आणि अटी लागू होतात, तर मग ह्या दिवस रात्र काम करणाऱ्या महिलांना का नको? डिलेव्हरीचे 200 रुपये यांना देण्यात येत नाही, यांच्याकडून सगळे कामं करण्यात येतात, गवत काढायला लावतात, पाणी भरायला लावतात, वरून यांनाच धमक्या देण्यात येतात की जर तुम्ही आमची कंप्लेंट केली किंवा जर तुम्ही आमच्या विरोधात खोटी कारवाई केली तर 100 रुपयांनी सुद्धा आमच्याकडे काम करणाऱ्या महिला आहेत. आणि यांच्या ज्या मागण्या आहेत त्या अतिशय रास्त आहेत की नियमित सेवेत कायम करावे, दरवर्षी गणवेश मिळावा, बायोमेट्रिकची सक्ती असू नये, भाऊबीजेला 2000 रुपये द्यावे. म्हणजे ह्या अगदी अतिशय रास्त मागण्या आहेत आणि मला असं वाटतं की जर ह्या मागण्या पूर्ण करण्यात आल्या तर यांच्या ज्या कामाला आहे गती येणार, यांचा कामामध्ये खूप इंटरेस्ट वाढणार आणि यांची सेवा अजून सातत्याने पुढे खूप चांगल्या जोमाने चालणार. आणि गरजूंना अर्ध्या रात्रीसुद्धा जरी वेळ आली तर ह्या महिला जात असतात, तर त्यांना अजून त्या गोष्टी करण्याकरता जर वाढीव पगार मिळाला तर अजून जास्त इंटरेस्ट येणार. धन्यवाद. आणि मी राष्ट्रवादीकडून या सगळ्या महिलांना जाहीर पाठिंबा देते.
मी संजय वैरागल, राज्य कार्याध्यक्ष, अखिल भारतीय मातंग संघ. आज रोजी जिल्हा परिषद महिला परिचर महासंघाच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी आणि जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्याकडे यांनी एक मागणी केलेली आहे की यांचा विविध मागण्या आहेत, ज्यापैकी यांचं वेतन वाढून मिळालं पाहिजे, यांना नियमित घेतलं पाहिजे आणि यांच्या कामाच्या संदर्भात ज्या विविध यांच्या मागण्या येतात या मागण्याची शासनाने दखल घेतली गेली पाहिजे. या मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हाधिकारी या सर्व अधिकाऱ्यांनी जिल्ह्याच्या ठिकाणी ते यांनी या मागण्या वरिष्ठ स्तरावर असतील तर त्यांच्यामार्फत या मुख्यमंत्री असतील, आरोग्यमंत्री असतील, यांच्या संदर्भात जे असतील त्यांच्याकडे यांचं गाऱ्हाणं मांडून यांना न्याय द्यावा. यांना जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत अखिल भारतीय मातंग संघाच्या वतीने आम्ही सक्रिय यांना सहभागी आणि पाठिंबा देत आहोत, जाहीर पाठिंबा देत आहोत.
नमस्कार, मी दिलीप भेंडेकर, जिल्हाध्यक्ष प्रहार जनशक्ती परिषद वाशिम. आज जिल्हा परिषद वाशिम येथे महिला परिचर संघाच्या वतीने महाराष्ट्रभर राज्यभर आंदोलन चालू आहे. त्यांचं तुटपुट मानधनावर काम करतात, 3000 मानधन देतात. या सरकारला एकच सांगतो की 3000 रुपयामध्ये तुम्ही या महिलांना घरून PSCत पाठवताय, त्यांचं घर चालवायला लावताय, त्यांना लेकरं बाळ सांभाळायला लावताय, त्यांना ड्रेस कोड मागायला लावताय, त्यांना सगळ्या सुविधा हो म्हणजे तुम्हाला जे पाहिजे ते हवं तसं काम करून घेताय. आणि आज त्यांना अशा तुटपुट मानधनावरती काम करण्यासाठी हो 3000 रुपयात घरदार विकून किंवा लेकरबाळ सोडून तुमच्या PSCमध्ये काम करावं लागतं. त्यासाठी मी सरकारला एकच सांगेल, मुख्यमंत्री साहेबांना एकच इशारा देईल की बाबा यांच्या मागण्या लवकरात लवकर मान्य करा, अन्यथा प्रहार जनशक्ती पक्षही यांच्यासोबत आंदोलनात उतरेल. आज मी इथे प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने, बच्चूभाऊच्या पक्षाच्या वतीने महिला परिचर संघाला जाहीर पाठिंबा देतो आणि इथे येणाऱ्या काळात महिला परिचारक संघाच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर यांच्यासोबत सहकार्य करून नेहमीच आंदोलनात सहभागी होईल आणि आम्ही रस्त्यावर येऊ.
सर्वांना नमस्कार. आज जिल्हा परिषद महिला परिचर महासंघ यांच्या वतीने, जिल्हा शाखेच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारामध्ये आज एक दिवसीय धरणे आंदोलन या ठिकाणी आयोजित केलं होतं. प्राथमिक आरोग्य केंद्र उपकेंद्रातील सेवारत अंशकालीन महिला परिचारांच्या वतीने हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. यामध्ये यांच्या मागण्या आहेत की शासन यांचं जे पगार आहे ते पगारवाढ करत नाही. आपल्याला मी सांगू इच्छितो की आपण शासनाच्या विरोधात लाडकी बहिणीसाठी मोर्चे काढले का, आंदोलन काढले का? नाही. तर अशा प्रकारचे आंदोलन न करताही लाडकी बहिणीची योजना यांना लागू केलेली आहे. 15 तुमच्या ज्या महिलांना 1500 रुपयाची मानधन योजना लागू केलेली आहे, तर त्या 1500 रुपयाची मानधन योजना लागू केली आहे, परंतु आज हे कर्मचारी इथे काम करतात. आम्हाला ज्या गोष्टी मान्य मागत नाही ते आमच्या छातीवर टाकता, परंतु या महिला गेल्या कोरोना काळापासून गेल्या 10 ते 15 वर्षापासून कार्यरत काम करतात, मग यांचा पगारवाढ काय केला जात नाही? ह्या सुद्धा बहिणी आहेत ना, ह्या सुद्धा मुख्यमंत्रीच्या बहिणी आहेत, ह्या सुद्धा लाडक्या बहिणी आहेत, परंतु या लाडक्या बहिणीचा मुख्यमंत्री महोदय विचार करत नाहीये.
तर माननीय मुख्यमंत्र्यांना आम्ही विनंती करतो ऑल इंडिया ब्लू टायगर सेनेच्या वतीने की या लाडक्या बहिणीचा तुम्ही विचार करा आणि यांचं 26,000 रुपये मानधन करा. 3,000मध्ये आज काय होते मला सांगा. 3,000 रुपये यांना मानधन आहे, पण 3,000मध्ये साधं राशनसुद्धा येत नाही. घराचं जर राशन जर घ्यायचं तर 5 ते 6 हजार रुपये राशन आहे, मुलांचा खर्च आहे, ड्रेस आहे, पुस्तक आहेत. आता या शाळाच्या सुरू होण्याच्या परिस्थितीमध्ये हे महिलांना जर मुलांना कपडे घ्यायचे शाळेचे तर घेऊ शकत नाही. तर माननीय मुख्यमंत्र्यांना आम्ही एक ऑल इंडिया ब्लू टायगर सेनेच्या वतीने विनंती करतो आणि त्यांना एक सूचना देतो की यांचं मानधन हे तात्काळ 26,000 रुपये करा, यांना कायम सेवेत रुजू करा. कोरोना काळामध्ये यांनी ड्युट्या केलेल्या आहेत, तर हे कोरोना योद्धा आहेत, यांना तुम्ही कायमस्वरूपी कामावर रुजू करा. यांचं गणवेशाचा जो मुद्दा आहे तो गणवेश सुद्धा यांना मिळाला पाहिजे. बायोमॅट्रिकची जी सक्तीकरण आहे ते झाली नाही पाहिजे. दरवर्षी भाऊबीजीला आता बघा मुख्यमंत्री साहेब काय म्हणतात, लाडक्या बहिणी आहेत, पण या लाडक्या बहिणीलाच भाऊबीजच्या दिवशी काही भेटत नाही. तर आम्ही या बहिणी काय सावत्र आहेत का?
आम्ही काय सावत्र आहे का?
ज्या गोष्टीची आपण मागणी करत नाही, म्हणजे शासन काय करते, तुम्हाला पैशाची लालूच देते, आपलेच पैसे ना आपल्याला तुम्हाला 1500 रुपये देऊन टाकायचे लाडकी बहिणींना आणि इकडून गॅस दरवाढ वाढवायचं, डाळीचे भाव वाढवायचे, खाण्याचे भाव वाढवायचे, म्हणजे बॉन्डचे भाव वाढवायचे, इकडून पैसे द्यायचे तिकडून काढून घ्यायचं षडयंत्र हे शासन करत आहे. तर मी मुख्यमंत्र्यांना करतो की तुमच्या या लाडक्या बहिणीकर काय करा, तुम्ही लक्ष द्या. भाऊबीजीच्या दिवशी यांना 2000 रुपये द्या, यांना कोणत्याही प्रकारचं लाडकी बहिणीची योजना देऊ नका, 2000 रुपये मानधन द्या आणि आयुर्वेदिक ॲलोपॅथिक डिस्पेन्सरीमध्ये व्यतिरिक्त साफसफाई काम करून घेतल्यास यांना सुद्धा मोबदला द्या, यांना सुद्धा मोबदल्याची आवश्यकता आहे. हे माननीय मुख्यमंत्र्यांना एक विनंती करतो. आणि अशा प्रकारची घटना किंवा अशा प्रकारच्या मागण्या जर मान्य नाही झाला तर महाराष्ट्रभर आम्ही यांच्यासोबत आहोत. ऑल इंडिया ब्लू टायगर सेना महाराष्ट्रभर यांच्यासोबत काम करून आंदोलन करेल आणि यांच्या.
इंडियन TV news जिल्हा प्रतिनिधी प्रताप नागरे, वाशिम.
या.